खाऊ गल्लीमध्ये मिळतो तसा masala papad बनवायचा असेल तर काही टिप्स लक्षात ठेवल्या आणि काही ट्रिक्स वापरल्या तर नक्कीच masala papad अगदी खाऊ गल्लीसारखा होतो. त्यासाठी सर्वप्रथम आपण छोटी कढई न घेता पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये सुद्धा व्यवस्थित तेल घालून घेतलेलं आहे, अगदी कमी नाही आणि खूप पण नाही, खूप जास्त पण नाही, आणि व्यवस्थित गरम करून घेतलेला आहे. हाताला आपल्याला चटका लागतो आहे की नाही आपण अशा पद्धतीने सुद्धा आपण तपासू शकतो, म्हणजे व्यवस्थित तेल गरम झालेलं आहे. त्यानंतर मी इथे गव्हाचा पापड घेतलेला आहे. जर हा पापड दुमटत असेल, फोल्ड होत असेल, त्याच्यासाठीच आपण हा पॅन वापरलेला आहे. कढईत वापरला तर त्याला पसरायला जागा नसते. आणि पापड हा गव्हाचा पापड टाकते आहे आणि मध्येच आपल्याला प्रेस करून ठेवायचा आहे. अशा प्रकारे केल्यामुळे पापड व्यवस्थित फुलतो. प्रॉपर तळल्या गेलेला आहे, काढून घेते आहे. खाऊ गल्लीत मिळतो तसा पापड बनवण्याकरता मी पापड तळून घेतलेला आहे. त्यानंतर त्यावर कांदा, संपूर्ण असा कांदा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर टोमॅटो, यात एक टीप आहे, त्यात आतला रस असतात आणि बिया असतात त्या मी काढून घेतलेला आहे, कारण आपला हा पापड लवकर मऊ पडणार नाही, त्यामुळे ही टीप तुम्ही यूज करू शकता. कारण लगेच आपण पापड बनवला आणि लगेचच तो मऊ पडतो, यासाठी ही ट्रिक आहे. त्यानंतर लाल तिखट, मुलांना जर तिखट वाटत असेल तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता, पण चवीला अप्रतिम लागतं. त्यानंतर काळं मीठ. अगदी मी हे सगळे इंग्रेडियंट साहित्य हातानेच घालते आहे, हाताची चव काही वेगळीच असते. भाजलेल्या जिऱ्याची पावडर, त्यानंतर साधं मीठ, थोडासा धने पावडर अगदी चिमूटभर, त्यानंतर चाट मसाला अगदी चवीनुसार चटपटीत होण्यासाठी, त्यानंतर बारीक शेव, ती खाऊ गल्लीमध्ये जो पापड मिळतो त्यात बारीक शेव घालतातच आवर्जून. त्यानंतर कोथिंबीर, अगदी लहान मुलं सुद्धा बनवू शकतील असा हा masala papad. मस्त आपला masala papad रेडी झालेला आहे.